दर्यापूर येथील वीज वितरण विभागाच्या वतीने मागील महिन्यात धडक कारवाई करत तालुक्यातील बहुतांश ग्रामपंचायतीचा वीज पुरवठा बंद केला आहे. कारण दहा ते पंधरा वर्षापासून ग्रामपंचायतीच्या वतीने वीज बिल भरण्यात आलेले नाही. गेल्या दहा वर्षातील ही मोठी कारवाई असल्याचे म्हटले जात आहे. दर्यापूर तालुक्यातील चौऱ्याहत्तर ग्रामपंचायतीपैकी काही अपवाद सोडले तर जास्तीत जास्त ग्रामपंचायतीचे लाखो रुपये वीज बिल थकीत असल्याने ही कारवाई करण्यात आली, असे महावितरण विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे. आजपर्यंत जिल्हा परिषदेच्या वतीने ग्रामपंचायतीला निधी देऊन या स्ट्रीट लाईटचे वीज बिल भरण्यात येत असते. जिल्हा परिषदेच्या वतीने हा निधी प्राप्त न झाल्याने अंधारात राहण्याची वेळ ग्रामपंचायतीवर आली आहे. यावर उपाय म्हणून चालू महिन्याचे वीज बिल भरले तर वीज पुरवठा सुरू केला जाऊ शकतो, असे कळविले आहे. पण अनेक ग्रामपंचायतीकडे कोणत्याही प्रकारचा निधी उपलब्ध नसल्याने आणि सामान्य निधी व वित्त आयोग यांचा निधी यासाठी खर्च करता येत नसल्याचे ग्रामपंचायत प्रशासनाला शासनाच्या निर्णयाची वाट पाहावी लागणार आहे. दर्यापूर वीज वितरण विभागाच्या माहितीनुसार दर्यापूर तालुक्यातील जवळपास वीस ग्रामपंचायतीने चालू महिन्याचे वीज बिल भरून गावातील वीज पुरवठा सुरू केला आहे. मात्र अजूनही पन्नासच्या वर ग्रामपंचायतीमधील वीज पुरवठा बंद असल्याने तालुक्यातील गावे अंधारात आहे. सणासुदीला गाव अंधारात असल्याने ग्रामपंचायत प्रशासनावर नागरिकांच्या वतीने ताशेरे ओढण्यात येत असल्याचे चित्र तालुक्यातील अनेक गावात पाहायला मिळत आहे. पण वास्तविकता अशी आहे की सर्व ग्रामपंचायतीमधील वीज बिल हे दहा ते पंधरा वर्षापासून थकीत असल्याने तालुक्यातील गावावर अंधारात राहण्याची वेळ आली आहे. श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, दर्यापूर.